नमस्कार मित्रांनो, तर आत्ता सध्याचं नियोजन आमचं तुम्हाला सांगतो आहे कुठलं, तर आत्ता सध्या आम्ही आलेलो आहे चिकलठाण मंदिरावरती. बघितलं का, हे तर आहे नागनाथाचं मंदिर चिकलठाण. म्हणजे ह्या मंदिरावरती तुम्हाला सांगतो सैराट ची शूटिंग झाली, सैराटची शूटिंग झाली. तर आम्ही आलेलो आहे लेकरं घेऊन. बघितलं इथं पोरं तुम्हाला सांगतो कार्तिकी, छकोली, पिल्या असे सर्वजण घेऊन सगळ्यांनी लालच घातले, मॅच वेगळं घातले. चपल्या हेच ठोक काढून पोरांना माकड नेत्या तिकडं, चपल्या हेच ठोक काढून. पिल्या कुठे माकड? आ काय काय कुठे माकड?
काका तिथे बसले आता मंदिरावर.
माकडाला कसं करतोय बघितलं माझ्या गाड्या बघा. तर मस्तपैकी नियोजन मित्रांनो. आता आम्ही हे तर पेढ घेतो. ए ये इकडे पेढ घेऊ आपण. कुठे माकड? चावू नाही की माकड. हा का माकड बघितले का? हा का धर सेकंड दे त्याला, सेकंड दे, सेकंड दे दे दे. हा हा ह्याच्या ह्याच्यापाशी उभा राहा इथं. चल हा इथं उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
किती जवळ आहे ती बाग.
<laughs> कसा बसलाय इथे. ये पुढे, ये पुढे, ये ये पुढे.
हात लावू का मी?
नगे साधारण ती चावण. त्या बिस्किटचा पुढं आणजा की त्याला. पिशवी कुठे? पिशवी नेन की माकड आण पण. बघितलं का इथं अशी प्रत्येक रविवारी गर्दी असते या. असं फुल मस्त पैकी भरलेलं आहे. बघितलं हा बघा एवढी माणसं येते. जाऊ नको पिल्या तिकडं. बघितलं का इथं पोकलेंड आला एक नवीनच कोणाच तरी फोन जायला. फोड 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 दाताने फोड की मधी. हा काट थांब, पिल्याच्या हातात दे,
गेले नको.
दे हातात दे की त्याच्या त्याच्या हातात दे. धर हो का असं द्यायचं हात. धर धर. अरे माकड हो हे काय नाही बिस्किट. ए धर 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 धर. <laughs> कसं करते धर बाय. फुलं बसलंय खात बिस्किट खाय नाही. चल इथं पेढ घ्या, ये इकडं चला.
द्या
पाव किलो, अर्धा किलो.
हम्म, पाव किलो द्या.
हा लगा हे हा.
हे पेढेवाले आपल्या इथले इथे काय कुठलं जोरवाडी, जोर का जोरवाडी, कुंभेज कुंभेज.
जोर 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 कुंभेज कुंभेज. हा
चांगला कोणता ही का ती
चांगला देतो तुला, फसवणार नाही लागा. आपल्या माणसाला फसवणार नाही म्हणतात लागा.
टाका ते दोन वाट्या टाका त्या,
अरे खायला का तू काय ना मागवणार काय नाही द्यावा.
दोन वाट्या टाका.
चांगल्या बाबा.
हा घ्या करून. पिशवी पिशवी कुठे आणली का? आलो आतनं, आतनं आलो.
थांब ना.
ए का तसं करताय रे?
तो कुरकुरे घेतले.
चला. बिस्किट कुठे आहेत ती?
खायचं खाई
फोडलेला पोडा काट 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 त्या माकडांना दे.
काय ना त्याच्यात
चल. तोक चपल्या बघितल्या का? तोक चपल्या चपल्या घेऊन जाते ती वर. बघितलं का इथं चपल्यांचा कसा कार्यक्रम लावलाय बघितलं का ह्यांनी? हा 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 चप्पल तोक चप्पल दे दे. तोक चपल्या घेऊन चालली, चपल्या घेऊन चालली ही. तो तो बूट बी चालवला. अवघडच खेळ.
हा
दे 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 त्याला दे दे. इकडे बघ की माकडाकडे बघायचं आणि इकडे बघ माझ्याकडे. इकडे पलीकडे मागणं दे, मागणं. त्याला बिस्किट नाही तर आवडत दे त्यांना. पिशवी नीट ठेव हातात. हा चला आतमध्ये चला चल. घेतलं का? लय बिस्किट पाडले ते बिस्किट खात नाही ती, नाही खात. चल चला आतमध्ये पाया पडा चला चला. तर मित्रांनो हे अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो चिकलठाणचं नागनाथ मंदिर बघितलं का? हा बघा शिखर. हे अशा पद्धतीने नियोजन तुम्हाला सांगतो. प्रत्येक रविवारी तुम्हाला सांगतो इथं अशीच गर्दी असते या.
एक पेढा ठेवू का माकडाला?
हा ठेव.
पेढा काय ते?
कार्तिकी म्हणते एक पेढा ठेव का माकडाला, ठेव म्हणलं.
ए एका पिलाला तिथं एक पिलू आहे, पिलू आहे तो त्या पिलाला
दिदे इकडे
ई किती छोट पिलू ती. दे त्याला, त्या पिलाला दे. छोट.
ती पिशवी टपलंय छको छको, ती पिशवी टपलंय. दे इकडे, इकडे दाखव. धर. नाही खात.
परत खातो.
टाका टाका तिकडे त्या बाईची टाका. ती गावातलीच आमच्या बाई अगं, त्यांची चप्पल घेऊन गेले ते. टाका. ती वर बसले चप्पल घेऊन. टाका. चप्पल काय सोडा नाही पण ती. चला चला, पाय पडा, चला. ती चप्पल काय सोडा नाही पण माकड. चला पोरीनो. बघितली का गर्दी किती आहे? ह्या बघा, हे चिकलठाणचं मंदिर देवस्थान.
अशी काय अशी कशी वायरिंग लावायची.
इथं अशी नंबरला थांबले ती, बघितले का? हा बघा नंबर. ओके.
पिलू खाली उतर, खाली उतर.
मजाला आलाय काय? मजाला आला. पिल्या, खाली उतर. इकडे बघ.
तुम्हाला हाणते द्या इकडे.
तसं नसतं, तसं नसतं. पाय पडा, चला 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 पुढं. हा पड पाय. पेढा ठेव, पेढा ठेव तिथे, पेढा ठेव. तर मित्रांनो, हे बघितलं का चिकलठाणचं मंदिर? तुम्हाला सांगतो, हे देवस्थान.
कुठं ठेवू पेढा?
हा ठेव की तिथे ताटात पलीकडे. हा, ठेव ठेव. हा, पाया पडा, पाया पडा. गुलाल लावला का? गुलाल लावला.
तर मित्रांनो मस्तपैकी पाया पडून झालेला आहे आणि आत्ताचं नियोजन आम्ही तुम्हाला सांगतो मंदिराला वेढा मारणार आणि वेढा मारून तुम्हाला सांगतो बघू नियोजन.
कसं दिसतंय वाटायला.
ए काय होतंय?
तू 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 बरं दिसतं बरं.
पिशवी
नाही हॉटेलवर आहे ते पाहुणा आहे, कोण आहे?
हा ते पाहुणाच म्हणायचं, पाहुणच आहेत.
कोण आहे ते? पाहुणच आहे का? हाय हाय, आपल्या हाती बरंच आहे ते.
होय,
चांगलं बा पप्पा माकड बघायचं.
तुम्ही तिथं होता काय आता?
हा, सायकल.
होय. इथं बघितलं का मित्रांनो, असं तुम्हाला सांगतो कोणी पण तुम्हाला सांगतो इथं हे आणतं या खायला.
हो, ह्यांना ह्यांना.
हा ते चप्पल अजून सोडलीच नाही की तिथे,
अजून सोडली नाही ती मुंग्याचं तर काय केलं.
चप्पल तर सोडलीच नाही त्या बायाची. तुम्हाला सांगतो गावातली चप्पल आहे आमच्या, ती चप्पल बाया त्यांची चप्पल घेऊन गेलं ते तर गेले आता गावाकडून निघून. माकड चप्पल सोडा नाही ती, सगळी तोडून टाकली त्याने. इथं बघितलं का ज्वारी लाडू शेंगा कोणी काय पण आणून टाकतंय खायला. इकडे
मागून पण इकडून पण
इकडे हो बाबा तरण फिरण ती. तर चला मित्रांनो, टोक एक तिकडं पडली.
एक चप्पल सोडली खाली.
हा पडा पाया पाया पडा, पाया पडते ती एक नंबर मस्त पैकी नियोजन. पड पाया पड, पाया पड पिल्या, पाया पड, मुंडकं टेकव. हा पडा पाया, पाया पडा, पड, चल चको. तर मित्रांनो मस्तपैकी देवदर्शन चाललंय आणि रविवार ही तुम्हाला सांगतो माणसांनी असं चिकलठाणला तुम्हाला सांगतो येत्यातच. आणि खूप मोठी जत्रा असते, जवळजवळ चार पाच दिवस, आठ दिवस, पंधरा दिवस तर आधीच तुम्हाला सांगतो हे येतात वाहन. पेडावाल्याला पैसे दिले, पैसे दिले नव्हतं, पैसे पैसे देऊन ओके मध्ये केलंय.
तर मित्रांनो इथं नदीच्या कडेला आलोय. सैराटची ती लांगड्या नाही का म्हणत हम्म परशा आरची आली आरची ती हिथं झालेलं आहे सीन. बघितलं का? हीच इथं बोट आहे, या ह्या बोट आहेत त्या, इथं शूटिंग झालेलं आहे ते सगळं. परशा आरची आली आरची. हम्म एरीत उडी टाकलेली नदीचं आल्यावर पळतून कुठं काय.
टाकलेली.
बोट चालू झाली इथनं चिकलठाण मोरगी चिकलठाणवरनं ह्या मंदिरापासून पलीकड आम्हाला इंदापूरला जाता येतं रे बोटने.
हम्म
अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो नियोजन आहे. तर असून द्या, सगळं देवदर्शन व्यवस्थित झालेलं आहे. आता हे तर राहिले तर हे देव इथं पाया पडतो आणि आम्ही निघतो गावाकडं. हं होईल ते.
नदीकडे जायचं का
काय आहे नदीकड? इकडून पॅक आहे, पडा पाया चला. तर असं ना मित्रांनो, चला पुढचं नियोजन तुम्हाला दावतो. पोरींच्या मस्ती मज्जा. चल
हो ना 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 पटापटा घे, पटापटा घे, कोंबडा कडक घे.
पोरे म्हणतात नदीकडे चला नदीकडे चला. बघा आता नदीकडे काय नदीकडे आलो आलो नदीकडे.
आला गोल पडायची
हा का, हा बघा आलो नदीकडे.
चालली
हीच नदी तुम्हाला सांगतो डिक्सलच्या पुलाला टेकलेली आहे. डिक्सलच्या पुलाकडे तिकडे बिगवणकड तेच पाणी तुम्हाला सांगतो इकडं आलेलं आहे डिक्सलच्या पुलाकडलंच. पार इकडे गेलंय कंदरकड टेंभुर्णीकड. अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो नियोजन आहे. पिल्या जायचंय का तुला पाण्यात?
ना नाही, खाली कुठं बळ नाही ना,
काय सांगता येत नाही.
खप्पीसला खाली जायचो आम्ही.
चला तिथं काय बी टाकलेलं आहे हो, दिसतंय का हो? चला यार पाठवणी, चला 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 पोरींनो. ए चप्पल घाल, काय बनी
फक्त ना असलं
चप्पल घालून जा पाण्यात आता ती टाकून. चल पिल्या चला. दाव हे झालेलं असते तर इथं तुम्हाला सांगतो इथं हाडकन हे नदीला आणून माणसांनी टाकलेले असते ते. हम्म इथं जवळच्या जवळच असतंय सगळा खेळ, त्यामुळं कसं पाण्यात इथं नाही येऊन उपयोग.
चला त्याला घे उचलून, त्याला घे उचलून दिदे.
चप्पल.
कशी वाटते चप्पल? त्याला घे उचलून. चला चला असून द्या मित्रांनो, चला मस्तपैकी देवदर्शन झालेलं आहे. पूर्ण नदीला पण घेऊन आलो, नदीला आलो, पण इथं काय मला असं थांबावं असं वाटलं नाही, त्याच्यामुळं मी कॅन्सल केलं. पोरींना खेळा पाण्यात थोडं इकडं तिकडं केलं असतं, पण तिथं दावही झालेलं वेगळंच काहीतरी दिसायला लागलं, त्यामुळं कॅन्सल केलं. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.
बाय.